Khadakwasla धरणाच्या मागे झालेल्या रहिवासी वस्त्या आणि हॉटेल्समधील मैला पाणी धरणात येत आहे. त्याच धरणामधील पाणी पूर्ण पुणे शहर पिण्यासाठी वापरत आहे. या पार्श्वभूमीवर धरणात येणाऱ्या मैला पाण्याचं गांभीर्य खासदार सुप्रिया सुळे यांनी विशद केलंय. वारजेमध्ये होत असलेल्या मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्पाची खासदार सुप्रिया सुळे यांनी पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होत्या. पाहूयात काय म्हणाल्यात खासदार सुप्रिया सुळे आणि काय त्यांनी प्रशासनाकडे, सरकारकडे केली आहे मागणी. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
म्हणजे अगदी डोंज्यापासून khadakwasla dam आहे, तिथे गेले अनेक वर्ष मी स्वतः कलेक्टर असतील, केंद्रातले मंत्री असतील किंवा महाराष्ट्रातलं सरकार असेल, म्हणजे बेसिकली पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि केंद्र सरकार यांच्याकडे सातत्याने त्या भागातले जे पाण्यामध्ये प्रदूषण होतंय त्या प्रदूषणासाठी, आणि या फक्त खडकवासल्यासाठी विषय सीमित नाही आहे, पण देशामध्ये अर्बनायझेशन इतकं वाढत चाललंय, ग्रामीण भागातले निर्णय वेगळे आणि नियम कायदे आणि शहरामध्ये वेगळे, असे असताना बॉर्डर्स आता जणू पाय ब्लर आपण म्हणतो जो इंग्रजीत शब्द आहे तशा झालेल्या आहेत. त्यामुळे आता डोणजे जरी ग्रामीण भागात असेल गाव, तरी तो सिंहगडाचा पायथा आहे, तो आता काही शहराचाच भाग झालेला आहे. त्यामुळे जे इन्फ्रास्ट्रक्चर एखाद्या शहरामध्ये असतं, STP plants असतात, कचऱ्याचं नियोजन असतं, तसं ग्रामीण भागामध्ये ज्या वेगाने पुणे वाढतंय त्याच्यासाठी तातडीने लक्ष घालून हे प्रश्न सोडावे असे गेले अनेक वर्षाची माझी मागणी आहे. हा कुठलाही राजकीय विषय नाही, हा अतिशय गंभीर विषय, कारण त्याचा जो इम्पॅक्ट असेल तो एकदा जर पोल्युशन त्या भागात झालं तर त्याचे खूप मोठे परिणाम आणि किंमत ही पुण्यातल्या शहराच्या सगळ्याच नागरिकांना आणि ग्रामीण भागातही द्यावी लागेल. याच्या संदर्भात मी अनेक वेळा केंद्रातले या विषयाचे जे मंत्री आहेत, एन्व्हायरमेंटल मिनिस्टर आहेत भूपेंदर यादव, त्यांचंही मार्गदर्शन अनेक वेळा मी घेतलेलं आहे. खूप चांगली चर्चा भूपेंदर यादवांबद्दल या विषयाची अनेक वेळा झालेली आहे. त्यांनीही महाराष्ट्र सरकारला काही सूचना दिलेल्या आहेत, पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आम्हाला अपेक्षित असं वेगाने झालेलं हे काम दिसत नाही आणि प्रदूषण हे पुण्यामध्ये वाढताना दिसतंय आणि त्याचे इम्पॅक्ट्स खूप वर्ष स्थानिक नागरिकांना ते फार त्रासाचे होतील. त्याच्यामुळे पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशननी टाइम बाउंड मॅनरमध्ये पद्धतीने हा सगळं काम तातडीने करावं आणि जे एअर पोल्युशन आहे, पाण्याचं पोल्युशन आहे, हा हे सगळे विषय अतिशय गांभीर्याने घ्यावे.